गेल्या काही आठवड्यात पुण्यात पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर हल्ल्याच्या तीन घटना घडल्यात. यामुळे पेट्रोल पंप ओनर्स आणि कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. परंतु पेट्रोल पंप अत्यावश्यक सेवेत येत असल्यामुळे ते संप करू शकत नाहीत, म्हणून पेट्रोल डीलर्स असोसिएशननं रात्री सात नंतर पेट्रोल पंप न चालवण्याचा निर्णय घेतलाय. संध्याकाळी सात वाजल्यानंतर पंपावरील पेट्रोल, डिझेल विक्री आणि सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय असोसिएशननं घेतलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे. ते लवकरात लवकर संबंधित गुन्हेगारांना अटक करतील आणि पेट्रोल पंप व्यावसायिकांचं संरक्षण करतील याची खात्री आहे. मात्र ही कारवाई होईपर्यंत संध्याकाळी सात नंतर पेट्रोल पंप बंदच ठेवण्यात येतील, असं पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी सांगितले आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
नमस्कार, मी अली दारुवाला. मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे. काल गेल्या काही दिवस पुण्यामध्ये जे पंपावरती मारामारीचा प्रकार वाढलेला आहे, पुण्यामध्ये भैरोबा नाला, पुलगेट आणि एरोडा परिसरात पेट्रोल पंपाचे कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने पेट्रोल डीलर्स असोसिएशन आणि पेट्रोल पंपावरती काम करणारे कर्मचारी यांनीही एक पत्र माननीय अमितेश कुमारजी यांना विनंतीच्या स्वरूपात दिलेले आहे का ही कधी या ही कारवाईवरती रोखठोक केली नाही आणि जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत त्यांच्यावरती कधी काय त्यांच्यावरती आळा घातला नाही तर आम्ही पेट्रोल पंप फक्त संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालवणार आहोत. पण पेट्रोल पंप ही अत्यावश्यक वस्तू असल्यामुळे पेट्रोल पंप बंद करता येत नाही. पण आम्ही अवश्य सात वाजता नंतर पेट्रोल पंपावर एकही बूंद पेट्रोल विकणार नाही आणि संध्याकाळी सात वाजता सगळे पेट्रोल पंप बंद करू. पण अमितेश कुमारजी हे खूप सक्षम अधिकारी आहे. आम्हाला अशी आशा आहे का अमितेश कुमारजी याच्यात काहीतरी तोडगा काढतील आणि परम पेट्रोल पंपावरचे कर्मचारी आणि आमचे मालकांना काहीतरी संरक्षण देण्यात त्यांना यश भेटल याची आम्हाला खात्री आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.